नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे, नागरिक सरकारच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतामध्ये काम करताना भरपूर वेळ शेतकऱ्यांसोबत अपघात होतात, मृत्यू होतात. तुमच्या घरातील कुटुंब असतील किंवा कुटुंबातील जे पण सदस्य असतील, तुमच्या शेतात काम करणारे मजूर असतील, त्यांना शासनामार्फत रोख स्वरूपात 2 लाख रुपयाची मदत होणार आहे. त्या योजनेचं नाव आहे मित्रांनो गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा योजना. ही मित्रांनो योजना कशा प्रकारे तुम्हाला फायदा देईल, याच्यासाठी अर्ज कसा करायचा, कागदपत्र कोणचे लागणार आहेत, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला योजनेतून 100% फायदा होणार आहे. असा निर्णय काय म्हणतो की शेतामध्ये काम करताना शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू होतो, अपघात होतो, हातपाय तुटतो, रस्त्यावर तो जाताना त्याला एखादं वाहन उडून जातं. हे सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना ज्यावेळेस घडतात त्यावेळेस त्याच्याजवळ रोख स्वरूपात पैसे नसतात आणि त्याला मदतीसाठी कुणीही समोर येत नाही किंवा त्याचा कुणीही वाली नसतो. या लोकांसाठी शासनाने आता काय केले आहे किंवा त्याला रोख स्वरूपात जर त्याचा अपघात झाला तर त्याला 30 दिवसाच्या आत त्याच्या खात्यावर पैसे भेटणार आहेत. आणि काही नाही मित्रांनो, अतिशय सोपी योजना आहे, पण बऱ्याच शेतकऱ्यांना ही योजना माहीत होती. ज्यांना माहिती आहे त्यांना 100% योजनेचा हा लाभ मिळाला असेल. ज्यांना मिळाला त्यांनी मला कमेंटमध्ये तर सांगाच. तसंच मित्रांनो काय व्हायचं की शेतकऱ्याला तर पहिले अपघात झाला असेल तर दवाखान्यात जा, तिथून पुढे विमा पॉलिसी असेल तर त्याला क्लेम भेटणार, नसेल तर बिचाऱ्या शेतकऱ्याला स्वतःच्या पदरचे पैसे देणं हे प्रत्येक शेतकऱ्याला किंवा अल्पभूधारक शेतकऱ्यांना परवडणारी नव्हती. त्याच्यामुळे ही शासनाची ही जी योजना 2019मध्ये चालू करण्यात आली होती, पण त्याच्यामध्ये काही सुधार करून 2023पासून ही पुन्हा नव्याने चालू करण्यात आली. आणि आता ह्या योजनेचं नाव आहे मित्रांनो गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा योजना, लक्षात ठेवा. तर आता याच्यामध्ये कसं काय आणि कुणाला फायदा होईल, कुटुंबातील जो पण शेतकरी असेल त्याच्या नावावर, ज्याच्या नावावर सातबारा असेल त्याला 100% योजनेचा फायदा होणार आहे. त्याच्या मृत्यूनंतर जर त्या शेतकऱ्याचा जर मृत्यू जर झाला तर त्याचा वारसदार, त्याची पत्नी, मुलगा आणि मुलगी यांना ह्याचा फायदा भेटणार आहे. पण कुटुंबातील कुणाही 2 व्यक्तीला, म्हणजे एखाद्या घरामधील 5 जर कुटुंब असेल त्यातील 2 व्यक्तीला ह्या योजनेचा लाभ घेता येईल. म्हणजे पहिल्यांदा जरी भेटला तरी दुसऱ्याला भेटेल. फक्त त्या शेतकऱ्यांनी शासनाच्या दुसऱ्या कुठल्याही तरी योजनेमधून लाभ नसेल घेतलेला तर त्याला त्या योजनेमध्ये फायदा भेटणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि वयाची अट मित्रांनो सर्व प्रकारच्या लोकांना याच्यामध्ये आहेत. म्हणजे तुमचा लहान मुलगा 10 वर्षापासून ते तुमच्या घरातील आजोबा 75 वर्षापर्यंत तील शेतकरी सर्व काही या गोष्टी या योजनेमध्ये कव्हर होणार आहेत, एवढं मात्र लक्षात ठेवा. कशासाठी किती पैसे मिळणार तुम्हाला मी ते सांगतो. 2 लाख रुपये मित्रांनो प्रत्येक गोष्टीसाठी मिळणार आहेत तुम्हाला. म्हणजे अपघातामध्ये तुमचा मृत्यू झाला असेल शेतकऱ्याचा तर त्याला 2 लाख भेटणार आहे, किंवा त्याचा एखादा हातपाय निकामी झाला असेल, डोळा निकामी झाला असेल, दोन्ही हातपाय निकामी झाले तरी त्याला 2 लाख भेटणार आहे. फक्त थोडीफार इजा झाली असेल किंवा त्याचा हातपाय फ्रॅक्चर झाला असेल अशा शेतकऱ्याला मात्र 1 लाख रुपये भेटणार आहेत. त्याच्यामुळं तुम्ही या योजनेबद्दल 100% अर्ज करून ठेवायचा आहे. जर तुमच्या आसपास किंवा तुमच्या घरामध्ये कुणाला जर अशा प्रकारचा अपघात झाला असेल तर त्याला या योजनेमध्ये फायदा मिळेल किंवा भविष्यामध्ये तुम्हाला तयारी ठेवायची आहे. ही जी योजना आहे ही दिवसभरात तुम्ही 24 तास किंवा वर्षभराचे 365 दिवससुद्धा ही चालू आहे. असं नाही की शेतामध्ये सकाळी काम करताना अपघात झाला आहे, असं नाही. तुम्ही संध्याकाळी, तुमच्या रात्री, दिवसभरात कधी जरी झाला तरी तुम्हाला योजनेचा फायदा मिळणार आहे.
सदर जी योजना आहे मित्रांनो, याच्यासाठी पात्रता कोणकोणती? रस्ते रेल्वे अपघात असेल, दुसरा पाण्यातून बुडून मृत्यू असेल, जंतुनाशक असेल, हाताळणी असेल किंवा विजेचा धक्का लागले असेल म्हणजे शॉक लागले असेल, वीज पडून मृत्यू असेल, खून असेल, उंचावून पडून मृत्यू असेल, सर्पदंश किंवा विंचूदंश, त्याच्यासोबत तुमचे इतर कीटक ते पण असेल, कीटकनाशक फवारणी करताना विषबाधा झाली असेल ते पण आहे. नक्षलवाद्याकडून म्हणजे जे आपल्या विदर्भातील गडचिरोली वगैरे जे जिल्हे आहेत तिथं नक्षलवाद्याकडून जरी मृत्यू जरी झाला तरीसुद्धा त्याला फायदा भेटणार आहे. त्यामुळं जनावरांच्या खाल्ल्यामुळे किंवा चावल्यामुळे म्हणजे तुमच्या इथं <clears throat> गोठ्यामधील जनावरांच्या संपर्कात येऊन जर कुठला रोग झाला तरी पण भेटणार आहे. बाळातपणातील स्त्री म्हणजे गर्भवती जी स्त्री आहे तिचा जर मृत्यू झाला बाळातपणामध्ये तर तिलासुद्धा क्लेम भेटणार आहे, म्हणजे त्या शेतकऱ्याला कुटुंबाला पैसे भेटणार आहेत. दंगल वगैरे जर घडली त्या भागात अन्य कोणत्याही अपघात असेल तरी पण त्याला पैसे भेटणार आहेत. या योजनेमध्ये मित्रांनो काय क्लेम करणार नाही तर दुर्दैवाने जे शेतकऱ्यांची आत्महत्या असेल त्यांना हा लाभ भेटणार नाही, त्यांना दुसऱ्या योजनेतून लाभ भेटणार आहे. आणि तसंच म्हणजे नैसर्गिक मृत्यू म्हणजे वय झाले, वृद्धापकाळाने मृत्यू झाला आहे त्याला भेटणार नाही. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. या योजनेसाठी तुम्हाला जे कागदपत्र लागणार आहे त्याच्यामध्ये पहिले लागणार आहे 7/12 8, त्याच्यानंतर मृत्यूचा दाखला लागणार आहे. जर अपघातात मृत्यू झाला तर ज्यांना अपंगत्व किंवा निकामी झाला हातपाय त्यांना गरज नाही. तिसरं लागणार आहे जर वारसदार तुम्हाला जोडायचं असेल तर तलाट्याकडून त्याची नोंद असलेलं प्रमाणपत्र. त्याच्यानंतर शेतकऱ्याची वयाची पडताळणी ती एक होणार आहे मित्रांनो, ते तुम्हाला तुमच्या शाळा सोडण्याचा जो TC त्याच्यावर तुम्हाला कळून जाईल. प्राथमिक अहवाल किंवा पंचनामा म्हणजे प्रथमदर्शी कसा झाला आहे काही नाही हे तुम्हाला तुमच्या लोकल पोलीस स्टेशन किंवा तलाठी वगैरे तसंच तुम्हाला गावचा पोलीस पाटील यांच्यामार्फत मिळून जाईल. हे जे 2-4 डॉक्युमेंट एवढेच डॉक्युमेंट लागणार आहेत, एवढे शेतकऱ्यांनी त्यांच्या जवळ ठेवायचे. कोणते याच्यामध्ये गोष्टी कव्हर होणार आहेत ह्या योजनेमध्ये त्याच्याबद्दल सांगतो. पहिलं तर आहे रस्ता किंवा रेल्वे अपघात, त्यानंतर पाण्यात बुडून मृत्यू असेल, तिसरं आहे जंतुनाशक फवारणी म्हणजे कीटकनाशक फवारणी वगैरे करताना विषबाधा झाली ते पण कव्हर होणार आहे. विजेचा धक्का, तुमच्या रानामध्ये लाईटची पोल जर असतील तर त्याला करंट लागून जर लागला किंवा LT line जर रानात पडली असेल तरीसुद्धा ते पण कव्हर होणार आहे. वीज पडून मृत्यू, झाडाखाली जर बसले असताल किंवा तुम्ही एखाद्या टावरखाली असताल, रोडला असताल, तुमच्या घरात जर वीज पडली तरीसुद्धा तो क्लेम होणार आहे. खून, एखाद्या शेतकऱ्याचा दुर्दैवी खून झाला, कुठल्याही कारणास्तव झाला, कशाही प्रकारे झाला तरी त्याला क्लेम भेटणार आहे. उंचावून पडून मृत्यू झाला म्हणजे उंचावून म्हणजे असं नाही की तुम्ही डोंगरावरून पडला, तुम्ही विहिरीतून वगैरे जरी पडलात तरीसुद्धा तो क्लेम होणार आहे. सर्पदंश किंवा विंचूदंश त्या शेतकऱ्यांना फायदा भेटणार आहे. भरपूर शेतकरी मजूर जे असतात काम करताना त्यांना साप चावतो, विंचू चावतो, इतर प्रकारचे कीटक चावतात, ते सुद्धा ह्या अपघातात किंवा विम्यात क्लेम आहे. नक्षलवाद्याकडून हत्या, गडचिरोली जिल्ह्यामध्ये तुम्हाला मी सांगितले काही जिल्ह्यामध्ये नक्षलवादी आहेत तिथं या योजनेचा लाभ होणार आहे. जनावरांचे चावणे म्हणजे कुत्रा, मांजर, रेबीज जो रोग आहे त्याच्यातून पण क्लेम होणार आहे. जखमी होऊन मृत्यू, जनावरांच्या हल्ल्यात मृत्यू होणे, शव न मिळणे हे सुद्धा क्लेम होणार आहे. बाळातपणातील मृत्यू जी आहे योजना ही स्त्रियांसाठी आहे. त्यानंतर दंगलसुद्धा कव्हर होणार आहे. अन्य कोणताही अपघात असो, सर्व प्रकारचे अपघात, अपंगत्व जरी आलं तरी पण त्यालासुद्धा ह्या योजनेमध्ये कव्हर होणार आहे.
तर मित्रांनो, ज्यावेळेस पण तुम्हाला आता समजा ह्या योजनेमध्ये अप्लाय कुणाला करायचा आहे, काय माहिती द्यायची, आपल्याला लाभ 100% भेटणार कसा, मी तुम्हाला याबद्दल सर्व माहिती दिली. तर आता ज्यावेळेस जर दुर्दैवाने शेतकऱ्याचा अपघात जर झाला तर त्यांनी त्याच्या तलाठी, कृषी अधिकाऱ्याला किंवा कृषी सहाय्यकाला ही माहिती देणे, तलाट्याला दिली तरी जमते. त्याच्यानंतर पुढील शासन काय करतं, 30 दिवसामध्ये याबाबतीत निर्णय घेतं आणि तहसीलदारामार्फत तुम्हाला 2 लाख रुपयाची रोख स्वरूपात रक्कम ही दिली जाते. अंतिम निर्णय हा तहसीलदार घेतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर अर्ज कुठं करायचा असेल तर तुमच्या तालुका कृषी अधिकाऱ्याकडे अर्ज करायचा, एवढं मात्र लक्षात ठेवा. योजना खरंच कल्याणकारक आणि लाभदायक आहे. तुम्ही 100% याच्या बाबतीत तुमचे मजूर असतील किंवा तुमच्या शेतामध्ये काम करणारा जो पण आई असेल, वडील असेल, यांच्यासाठीही फायद्याची योजना आहे. तुम्ही नक्कीच योजनेचा या फायदा घ्या. व्हिडिओ माझा जर आवडला असेल तर नक्कीच चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.